बुलेटिनच्या सुरुवातीलाच राजकीय बातमी आहे. Uddhav Thackeray हे शरद पवार यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. शरद पवार यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. बैठकीसाठी आदित्य ठाकरे, संजय राऊत, जयंत पाटील हे देखील दाखल झालेत. महाविकास आघाडी एकत्र टिकवण्यासाठी काही पावलं उचलली जातात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सोबतच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी देखील काही रणनीती आखली जाते का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र महत्त्वाची बाब म्हणजे ठाकरे पवारांमध्ये भेटीगाठी होत असताना Congress मात्र दूर आहे. काँग्रेसचा एकही नेता या बैठकीमध्ये नाहीये आणि त्यामुळेच आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. एकीकडे आपण बघतोय सुनील गावस्कर हे देखील तिथे उपस्थित आहेत. अधिक माहिती घेऊयात. जुई जाधव आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. जुई, काय अधिक माहिती या भेटी संदर्भात?
अगदीच आपण पाहतोय प्रज्ञा की सिल्वर ओकवर राजकीय भेटीगाठी आणि बैठकांना सुरुवात झालेली आहे. Uddhav Thackeray हे सिल्वर ओकवर पोहोचले असून त्यांच्यासोबत संजय राऊत आहेत आणि आदित्य ठाकरे देखील आहेत. खरं तर विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला फटका बसला आणि या विजया या निकालानंतर या पराभवानंतर प्रथमच Uddhav Thackeray शरद पवारांची भेट होत आहे. कुठलीही संयुक्त पत्रकार परिषद झाली नव्हती, भेटीगाठी झाल्या नव्हत्या. आज प्रथमच हे दोन्हीही महत्त्वाचे आणि मोठे नेते भेटत आहेत. मात्र सर्वात महत्त्वाचं या भेटीमध्ये बघायला गेलं तर काँग्रेसचा एकही नेता नाहीये. जी माहिती आपल्यापर्यंत मिळते आणि Congress नेत्यांकडून सांगण्यात आलं आहे त्या माहितीनुसार या भेटीबद्दल काँग्रेसला कुठलीही कल्पना दिली गेली नव्हती किंवा या भेटीचं आमंत्रण देखील दिलं गेलं नव्हतं. त्यामुळे जो नारा शिवसेनेने एकला चलोरेचा दिला आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी, त्याच्या वाटचालीवर पुढे काही चर्चा करणार आहेत का याची शक्यता आजच्या बैठकीमध्ये उद्भवली आहे. खरं तर आगामी सर्व निवडणुका ह्या शिवसेना स्वतंत्रपणे लढेल असं संजय राऊतांनी सांगितलं आहे. तशी इच्छा देखील कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. कदाचित त्याची देखील चर्चा या बैठकीमध्ये होऊ शकते. शरद पवारांनी जेव्हा गेल्या दोन आठवड्यांमध्ये पत्रकार परिषद घेतली होती तेव्हा त्यांनी स्पष्ट केलं होतं की महाविकास आघाडी एक आहे, मात्र नेत्यांना टिकवण्यासाठी किंवा नेत्यांच्या भेटीगाठी मी स्वतः घेईन, त्यांना फोन करेन आणि भेटीचं आमंत्रण देईन. आज Uddhav Thackeray यांची भेट ते घेत आहेत, मात्र काँग्रेसचा एकही नेता या बैठकीमध्ये नाही. त्यामुळे महाविकास आघाडी टिकवायची की नाही ही देखील चर्चा या भेटीमध्ये केली जाऊ शकते. परंतु शिवसेना ठाम आहे स्वतंत्र लढण्यावर. आता राष्ट्रवादीची काय भूमिका असणार आहे, महाविकास आघाडीमध्ये एकत्रित राहायचं की नाही याची चर्चा शिवसेनेसोबत केली जाऊ शकते आणि कदाचित या बैठकीनंतर, या चर्चेनंतर काँग्रेसच्या नेत्यांना आमंत्रण दिलं जाऊ शकतं. त्यामुळे पुढे आगामी काही दिवसांमध्ये महाविकास आघाडीची एकत्रित बैठका होत आहेत का, काँग्रेसचे देखील नेते या दोन नेत्यांसोबत चर्चा करतायत का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. सोबतच महाविकास आघाडी एकजूट राहणार का, का स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वतंत्रपणे लढणार हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. या भेटीचा एक फोटो समोर आलेला आहे N D T V मराठीच्या हाती.
आणि त्यामध्ये आपण पाहतोय की Uddhav Thackeray आहेत, शरद पवार आहेत, संजय राऊत, जयंत पाटील, आदित्य ठाकरे, रोहित पवार आणि सोबतच सुनील गावस्कर आहेत, अजिंक्य नाईक आहेत. कालच वानखेडे स्टेडियमचा पन्नास वर्ष पूर्ण झाली, तो कार्यक्रम पार पडला आणि त्याचीच एक पुस्तक आपल्याला या चित्रामध्ये दिसत आहे. मात्र याच्या व्यतिरिक्त नक्कीच राजकीय भेट या आणि चर्चा या भेटीमध्ये होईल हे मात्र आता स्पष्ट झालेलं आहे. प्रज्ञा,
नक्कीच. सुनील गावस्कर यांच्या भेटीमागचं काही विशेष कारण समजू शकलेलं आहे का?
कालच वानखेडे मैदानाला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. या कार्यक्रमामध्ये शरद पवार हे देखील उपस्थित होते, त्यांनी भाषण देखील केलं. मात्र एक पुस्तक आपल्याला दिसतंय जे सुनील गावस्कर आणि अजिंक्य नाईक जे अध्यक्ष आहेत एम सी एचे, ते शरद पवारांना भेट देताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे ते एक कारण असू शकतं त्यांच्या भेटीमागचं की पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्यामुळे एक आठवणींचं पुस्तक कदाचित त्यांनी भेट दिलं असावं शरद पवारांना.
नक्कीच
सुनील गावस्कर आणि अजिंक्य नाईकांच्या भेटी.
नक्कीच जुई, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.